माजी आमदार प्राध्यापक तुकाराम भाऊ बिडकर यांना उपचाराकरिता मुंबई येथील बॉम्बे हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आले होते. 20 दिवसानंतर रविवार दिनांक 24/11/2024 रोजी मुंबई बॉम्बे हॉस्पिटलमधून त्यांना डिस्चार्ज मिळाले असून त्यांची प्रकृती सध्या ठणठणीत आहे. त्यांनी सर्व उपचार घेऊन ते अकोल्याकरिता रवाना झालेले आहेत. अकोल्यामधील सर्व मित्रपरिवार, कार्यकर्ते यांना ते भेटण्यासाठी लवकरच उपलब्ध होतील. माजी आमदार प्राध्यापक तुकाराम भाऊ बिडकर हे अकोल्यावरून बॉम्बे हॉस्पिटल येथे उपचाराकरिता आले होते. आज बॉम्बे हॉस्पिटल मुंबई येथे त्यांना डिस्चार्ज मिळाला असून ते बॉम्बे हॉस्पिटल मुंबईवरून अकोलाकरिता रवाना झालेले आहेत. मी अनिल मालगे, स्वराज्य मराठी न्यूज चॅनलसाठी मुंबई.